नमस्कार, मी संदीप उत्तमराव वाघमारे, राहणार मोदीखाना, जालना, प्रभाग क्रमांक 7. माझी मागणी अशी आहे की काही लोक OBC समाजामध्ये बोगस कास्ट सर्टिफिकेट, खोटे कास्ट सर्टिफिकेट जे तयार केलेले आहे, या अनुषंगाने मी त्यांची तक्रार करीत आहे. त्यांनी जे OBC जातीमध्ये मुडतच नाही त्या लोकांनीसुद्धा OBC certificate तयार केलेले आहे. तर माझी अशी मागणी आहे की हे जे बोगस सर्टिफिकेट तयार झालेले आहे, माननीय SDM साहेबांनी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, माननीय श्री आयुक्त साहेबांनी त्यांची पूर्ण पूर्ण पडताळणी करून, त्यांचे कागदपत्र तपासणी करून जे खोटे जात पडताळणी प्रमाणपत्र आढळत आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करावे व त्यांना गुन्हे दाखल करून शिक्षास पात्र करावे. आणि या अनुषंगाने याच्यामध्ये कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की सदरील जे बी खोटे कागदपत्र तयार करते त्यांना अजामीनपात्र व दखलपात्र असे संबंधित कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे, तशी माझी ही प्राथमिक मागणी आहे. आणि यापुढे अगर कोणी बोगस डॉक्युमेंटद्वारे महानगरपालिकामध्ये निवडणुकीमध्ये उभा बी राहिला तर निवडणूक झाल्यावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरच हा प्रश्न का उपस्थित केला?
हा प्रश्न निवडणुकीत तोंडावर उपस्थित करायचा एक मुद्दा आहे. मी स्वतःही प्रभाग क्रमांक 7मधून OBC पुरुष या प्रवर्गातून उभा राहत आहे. काँग्रेस पक्षाकडून मी इच्छुक उमेदवारी मागितलेली आहे. परंतु मला प्रभागामध्ये अभ्यास करताना असं आढळले की जे OBC जातीमध्येच नाही आहे, तो ओपन कॅटेगरीमध्ये आहे किंवा इतर दुसऱ्या जातीमध्ये आहे, त्यांची प्रमाणपत्र रेडी आहे आणि ते प्रमाणपत्र पूर्णपणे खोटे बोगसरित्या तयार झालेले आहे. या अनुषंगाने मी थोडा अभ्यास केला. अभ्यास करून सगळे डॉक्युमेंट वगैरे काढले, त्यांच्यावरती आक्षेपही उचलला जाईल, सगळं केले जाईल. आता ह्याच समजा माझ्या प्रभागामध्ये नसून अजून इतर 16 प्रभागामध्ये असेच घोळघाळ करून बोगस लोकांनी बोगस सर्टिफिकेट वगैरे तयार केलेले आहे. याच्यामुळं काय व्हायला लागलं की बोगस सर्टिफिकेट तर आहे, याच्यामुळे शासनाचा टाईम वेस्ट चालला, शासनाचा पैसा वाया चालला, शासनाचा निवडणूक कार्यक्रममध्ये बलजबरीचं विघ्न घालायला लागले. आता या नियमावलीप्रमाणे माननीय श्री निवडणूक अधिकारी यांना, SDM साहेब यांना दिवाणी न्यायालयाचा अधिकार असतो. त्यांनी जागीच सदरील कास्ट सर्टिफिकेट बोगस आहे का चांगले आहे, ओरिजिनल आहे का खोटे आहे याची पडताळणी करावे आणि लगेच त्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावे. हां.
काय नाव आपले?
संदीप उत्तमराव वाघमारे, प्रभाग क्रमांक 7.